तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, विठ्ठल केसरी मैदानातला प्रथम क्रमांकाचा मानकरी, आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा, स्वर्गीय निंबाळकर सर यांना आज खरी भावपूर्ण श्रद्धांजली मिळाली असेल. कारण की आपण बघितलं मागच्या मैदानामध्ये, मागच्या म्हणजे मागील वर्षीच्या कातरखटाव मैदानामध्ये याच जोडीनं धुमाकूळ घातलेला होता आणि तसाच ह्या वर्षी देखील आपल्याला ही जोडी धुमाकूळ घालताना दिसली. नक्कीच बकासूरने खतरनाक कमबॅक केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. कारण मित्रांनो, आपण बघितलं मागील मैदानांमध्ये बकासूर जो आहे तो कुठेतरी कमी पडताना दिसला. पेडगाव मैदानापासून तो कमी पडताना आपल्याला दिसला. असो, पण आता देव आहे, तो कुठेतरी कमबॅक करतोच. तो हा जिथे हार होती त्याचा बदला हा नक्कीच घेतो. नक्कीच बकासूर आणि आपला वेगाचा शेवट सर्जा देखील संपलेला नाहीये मित्रांनो, हे देखील आज सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्या फायनलच्या फेरामध्ये एकदम टॉपची नंदी होती. तुम्ही बघितलं शिरसवडीची रायफल आणि महाराज, आपला घाटाचा खतरनाक प्लेअर म्हणू शकतो आपण, तो महाराजच होता, चिमण्या होता. असे टॉपचे नंदी आपल्याला फायनलला बघायला मिळाले. पण आपला लाडका, सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूरनं दाखवून दिलं की कमबॅक कसा असतो. नक्कीच आता आपल्याला हा न आपला बकासूर आता कोणत्या मैदानात दिसेल त्याची व्हिडिओ आपण नक्कीच घेऊन येणार आहोत. पण एकदा बकासूरसाठी एक लाईक नक्कीच करा आणि सर्जासाठी पण एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद मित्रांनो.